Jalna जिल्ह्यातल्या अंबड नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि आज मोठं शक्ती प्रदर्शन करत सर्वच जागेवरील उमेदवारांचे अर्ज जे आहेत ते भरलेले आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी भाजपचे आमदार नारायण कुचे माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, खरं तर खूप मोठं शक्ती प्रदर्शन केलं तुम्ही आणि अर्ज दाखल केले आणि स्वबळाचा नारा दिलाय, सर्वच जागेवर तुम्ही उमेदवार दिले.
अंबड नगर परिषदमध्ये होऊ घातलेल्या निवडणुका माझी इच्छा होती मित्रपक्षाला सोबत घ्या, पण जेव्हा मला असं वाटलं 117 इच्छुक उमेदवार, जागा 23, तेव्हा मी म्हटलो की आमची कोर ग्रुपची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये निर्णय झाला की कोणाला थांबवायचं आणि कोणाला जायचं आणि शिंदे साहेबासोबत युती करायची, तो अजितदादा गटासोबत बी युती करावं लागत होती. म्हणून आम्ही असं ठरलं की कार्यकर्त्याला संधी मिळेल आणि भारतीय जनता पार्टीने स्वबळावर निर्णय घेतला. माझी पूर्वी 16-17ला माझी रासपासोबत युती होती, त्यांचे 2 नगरसेवक होते, ते आमच्यासोबतच होते. मी त्यांच्या 2 जागा सोडून पूर्ण 23 जागावर उमेदवार घोषित केले, त्यांचेही धरून, म्हणजे रासपाला 2, 20 जागा भारतीय जनता पार्टी आणि एक नगराध्यक्ष, अशा 23 जागाच्या उमेदवारी नगराध्यक्षासहित 23 जागा आपण आज घोषित केल्या आणि स्वबळावर निवडणूक लढत आहे.
बरं, केवळ कार्यकर्त्यांची इच्छा होती म्हणून तुम्ही स्वबळाचा नारा दिला का? मित्र पक्षासोबत काही बोलणं होतं का? नेमकी ही युती फिसकटली कुठं होती?
नाही, अगदी अजिबात नाही. मित्रपक्षाशी माझे संबंध चांगले. आदरणीय अर्जुन खोतकर शिवसेनेचे नेते, माजी मंत्री आहे, आमदार आहे, त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं. इथं आदरणीय शिवाजीराव चोथे माजी आमदार, त्यांच्याशी बोलणं आलं होतं. इथले बाबासाहेब इंगळे साहेब आहे, त्यांच्याशी बोलणं झालं होतं. परंतु कार्यकर्त्याचा उत्साह बघता मी युती करू शकलो नाही. कारण त्याचं असं आहे, मी युती न करता उमेदवार डिक्लेअर केले तर काही उमेदवार माझेच दुसऱ्या पक्षातून उमेदवार झाले. तर मी मित्रपक्षासोबत जर युती केली असती तर कदाचित भारतीय जनता पार्टी 50% दुसऱ्या पक्षात गेले असते. कारण की ह्यावेळेस चिन्ह खूप आहे, मशालवाल्याला जायला भेटाना, तुतारीवाल्याला माणूस भेटाना. म्हणजे देशामध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा कल आहे मतदाराचा, त्या पद्धतीनं राज्यामध्ये 2024मध्ये जशा पद्धतीनं महायुतीला विजय मिळविला त्या पद्धतीनं उमेदवाराची रस्सीखेच होती. म्हणून मी माझी युती न करता स्वबळाचा नारा दिला.
बरं, नगर परिषद निवडणुकीमध्ये युती व्हावी यासाठी तुमच्या मित्र पक्षाकडून तुम्हाला काही पत्र वगैरे काही आलं होतं का?
100% मला पत्र आले. अर्जुन खोतकर मान्य ते मला येऊन भेटले, आमची चर्चाही झाली. बदनापूरच्या ऑफिसला आले, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार अरविंद चव्हाण साहेब आले. आमची खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मैत्री पूर्ण लढत होणार आम्ही ठरवलं. मी आज माझं भाषण केलं, मी तुम्ही ऐकलंच नाही मला माहीत नाही. मी सांगितलं लाडकी बहीण योजना आणली, तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब होते, आमचे उपमुख्यमंत्री आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असते, अजितदादा असते, यांच्या नेतृत्वात राज्यामध्ये काम चांगलं चालू. मी मैत्रीपूर्ण लढतामध्ये कधी कोणावर टीका करणार नाही आणि आम्हाला वरून आदेश येतालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मैत्रीपूर्ण लढत करा, परंतु मित्रपक्ष दुखेल असं कार्यकर्त्यांनी नेत्यांनी वागू नये, ही आपणाला सक्त सूचना आहे. आणि माझे तर रिलेशन चांगलेच आहे मैत्रीपूर्णमध्ये, त्याच्यामुळे मला काही वाटत नाही.
नगर परिषदेचा नगराध्यक्षपदात दावेदार कोण?
दिला उमेदवार डिक्लेअर केली, तुम्हाला आता प्रेस नोट देतो मी.
बरं,
देवानी केदार कुलकर्णी या आहेत, यांना उमेदवारी दिली.
कसं असेल चित्र नगर परिषद निवडणुकीत?
70% मतदान होईल, 6,000च्या लीडपेक्षा कमी येणार नाही निवडून. वन साईड निवडणूक होईल. तुम्हाला 3 तारखेला माझी आठवण येईल. जो बोलतो नारायण कुचे तो करून दाखवतो.
बरं, मैत्रीपूर्ण लढतीत कोणाची सत्ता येईल, कुणाचा नगर,
भारतीय जनता पार्टीचे 22चे 22 नगरसेवक येतील थेट.
असा थेट तुमचा दावा आहे?
आणि डंके ते चोट पे सांगतो. आज तुम्ही रॅली बघितली? बघितली आज रॅली? 5 ते 7 हजार लोक होते. तुम्ही बघा, माझं ड्रोनद्वारे लाईव्ह होतं. एवढी लोक मी माझ्या जी शेवटची सभा असती, रॅली असती विधानसभेची शहरात, एवढे लोक नव्हते, एवढी लोक होती. लोकांचा उत्साह आहे हो. आणि विरोधी पक्ष यावेळेस सुपडा साफ होणार.
नाही, तुम्ही आत्ता मगाशी बोललात की त्यांना उमेदवार मिळत नाही.
तुतारीचं एखादं सीट आलं तर आलं, नाही तर ते सुद्धा येणार नाही. पंजाब तर येतच नाही.
नाही, तुम्ही 22च्या 22 म्हणताय, सर्वच सर्व आमचे आहेत, मग त्यांचं कसं आहे?
कोणाचं
तो तरी
येत बी येत नाही म्हणलं मी आत्ताच.
नाही, आलं तर आलं तुम्ही असं म्हणता, म्हणजे अंदाज.
आलं तर आलं एखादं, पंजाब तर येत बी येत नाही.
बरं, बाकी सर्व तुमच्या जागे आहे.
मी सांगितलं रासपाचे 2, भारतीय जनता पार्टीचे 20 आणि नगराध्यक्ष पुरेचे पुरे 22 म्हणलं नाहीत मी. हे सोडलं नाही का, नगराध्यक्ष सहित 22 येऊ शकते. वेळ आली तर महाराष्ट्रात इतिहास होईल. सळी सळी जागा आपल्या इथं.
अंबड नगर परिषद.
अंबड नगर परिषद हे लिहून घ्या बॉन्डवर.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते भाजपचे आमदार नारायण कुचे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वच्या सर्व ज्या जागा आहेत त्या भारतीय जनता पार्टीच्या जिंकेल आणि या ठिकाणी भाजपचाच नगराध्यक्ष बसेल असा विश्वास जो आहे तो नारायण कुचे यांनी व्यक्त केलेला आहे. Ramnath Dhakane, TV9 Marathi, Ambad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.